एवढं लेडीज बघायला आता दाखवतो.
पितू, कसं वाटतं तुम्हाला अंडे फोडल्याबद्दल? पहिल्या दहा मिनिटात अंडे फोडले, अंडे फोडतात. आता अंडी भरण्याची प्रोसेस आपली चालू झाली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल आपण त्यात दही टाकणार. त्यानंतर दही टाकून झाल्यानंतर आपण त्यात बेलाचं पान टाकणार आणि लाया लाया आणि कुरमुरे असतात ते टाकायला लागतात प्रतीनुसार. त्यानंतर मग आपण हळदी कुंकू टाकणार आणि मग फुलं वाहून परत एकदा हंडीला पाया पडणार. ही आपण प्रोसेस बघतो, ही हंडी भरण्याची प्रोसेस आहे. पूजा केली जाते, हंडी भरली जाते, त्यानंतर आपण हंडीला वरती बांधतो. ते आता फुगे वगैरे फुगवतात पोरं, सजवतात पूर्ण हंडी. तर चला आपण पण पाया पडून घेऊ. ओके, आता दूध पण टाकून झालेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये लाया टाकणार, राईट. लाया वगैरे टाकून झालं. आता सेकंड थिंग म्हणजे आपण त्याच्यामध्ये टाकणार बेलाचं पान साईडला वाहणार. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकतो तांदूळ, हळदी, कुंकू हे लावून झालेलं आहे. आणि आता पाया पडणार आणि मग ती हंडी आपण बाहेर लावणार. ओके, हा इथपर्यंत प्रोसेस असते हंडीला भरण्यापुरती. आता त्याच्यानंतर हंडीला आपण बाहेर लावणार. तर लावण्याची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. ते let's go. कसं काय फायनली आपण लोकेशनवर पोहोचलो आणि लोकेशन तुम्हाला इथं मागे एक कुठे गेली अंडी बघायला भेटली असतात. तर आता पब्लिक आस्ते आस्ते करून थोडी थोडी जमा होते आणि आपण आता ना अंडी फोडण्याचा कार्यक्रम बघू. आता पोरं कशी फोडतात यावर्षी. आपण नाही, आपण पथकामध्ये पार्टिसिपेट नाही केला यावर्षी. बघू आता पोरं कशी फोडतात. चला एन्जॉय करा. काय नाही घेतला आहे पण गाईज आरती चालू झाली. आता आरतीचा प्रतिलाभ तुम्ही घेऊन टाका.
फायनली तुम्ही बघितले असेल अशा प्रकारे हंडी फोडतात. आता आपण सेकंड हंडीकडे चाललो. गेल्या वर्षी मी जी फोडली तिला फोडायची आता. चला, गेल्या वर्षी काय या हंडीचा उद्घाटन मी लावलेला. गेल्या तर गेल्या वर्षी ब्लॉग नसेल माहिती बघा, हंडी बघा एवढे उंच आहे. आता थोड्या उशिरातच हंडी फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. सेकंड हंडी आहे आणि पब्लिक एन्जॉय करा. पोरं सगळ्यांना भिजवतात, मला काय नाही भिजवत. पब्लिकच आपली आहे, ही गणितच पोरांना कळणार नाही अजून. इथं पाईपवाला येतो आपला आहे, यो इथं पाणी उडवतो तो आपला, यो पण बा- पाणी उडवतोय तो आपलाच माणूस आहे. मला कशाला भिजवतो, पब्लिक आपली आहे. इथं साईडला भजन चालू आहे आणि भजन आणि आरती करता करता पटापट पटापट हंडी फोडू. सेकंड टाइम मी फोडलेली ही वरचीवाली हंडी तुम्हाला दिसते ती. इथे इथे मला चढवलेला प्रीतम अं, गडगे यांनी. प्रीतम गडगे म्हणजे कार्य कार्यकर्ता आहेत हंडी हंडी पथकाचे, आणि ते स्वतः इथून गायब आहेत मला असं वाटलं, पण ते आहेत पथकामध्ये, त्याचा टेन्शन घेऊ नका. आणि मी इथे उभे राहून इथे फोडलेली इझिली त्यामुळे. आणि पब्लिक आहे ना आपल्याला काय नाही भिजवत, त्यामुळे सेटिंग केले मी. आता यो पाईपवाला आपलाच विकत घेतलेला माणूस आहे. यो ये नाही बिकेगा, इसके ऊपर वाला बिकेगा. ये ये- याचा पण विषय लागलाय. मला याला भिजवतील ते मला भिजू शकत नाही, सेटिंगच तशी केले मी. मला भिजू नका, मला ओला करू नका, मला एक तर कॅमेरा हातामध्ये आहे, मला ओला करू नका, सेटिंग केले मी बरोबर. काय थांब ना, कंट्रोल माझ्याकडे आहे. मी ड्रायव्हर आहे. ये- ये- ये.
मग धरून पाणी वाचवाय झाला.
आता आता आपण ना लावायची प्रोसेस करू. ड्रायव्हर मी आहे, मी बघू शकतो. गेल्या वर्षी मी पहिल्या दहा मिनिटात फोडलेली हंडी, याचा अंडे फुटत. गेल्या वर्षी मी पहिल्या दहा मिनिटात हंडी फोडलेली, याचा अंडे फुटत आहेत. हा?
ए अबे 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 प्लॅनर प्लॅनर पितू प्लॅनर पितू चला ब्लॉग मध्ये प्लॅनिंग करताय.
प्लॅनर पितू प्लॅनर अंडी अंडीचा तर लावलेला
असं होणारच नाही. परत पडतील परत पडतील परत पडतील. ए टीम वर्क दाखवायला लागेल आता. टीम वर्क दाखवायला लागेल.
यांच्याशी उठाच्या अंड्या, त्यांच्याशी अंड्या ना उठाच्या.
टीम वर्क दाखवलं तर होईल.
आयुष आयुष घे, आयुष आयुष घे घे घे. नावीत नावीत नावीत.
लय जड आहे, लय कडक आहे, लय कडक आहे. नारळ लागेल, नारळ लागेल, नारळ लागेल.
मी मी फोडू का? मीच फोडू शकतो, मीच फोडू शकतो, फोडू शकतो मीच पण.
जा का बरं. ए अबे नारळ घे, नारळ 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 दे. अबे नारळ घेऊन आपण जाता का बोल लवकर.
एका रट्ट्याच फोडीन मी, एका रट्ट्याच फोडीन, बिना नारळाचं फोडीन ती, बिना नारळाची, बिना नारळाची फोडीन गाईज.
द्यायची का एंट्री? द्यायची का एंट्री बोल. जा का द्यायची का?
एवढी कडक अंडे आहे की ती दोघा तिघांना पण सुद्धा फुटत नाही.
ए आयुष आयुष आयुष, अरे नाही नाही फुटणार, नाही फुटणार, नाही फुटणार. ए आयुष सर, ए आयुष
आयुष अठराचा डंबल, आयुष पंधरा डंबल, आयुष शाबास. अंडे फोडण्याचा कार्यक्रम इथे समाप्त झालेला आहे. सेकंड हंडीचा आता आपण चाललो थर्ड हंडीसाठी. चला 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 चला, भेटू थर्ड हंडीला. Bye bye bye. आता मी पण अंडे फोडले असते, मग मी फोडले असते तर विषय काय आला, आता दरवर्षी मी हेच फोडतो असा नको आला. चला नवीन पोरांना चान्स भेटू दे. बोल हाय व्हॉट्सअप. सो काय आपल्याला अँगल घेणार आहे. आपण आता चाललोय थर्ड फ्लोअरला. थर्ड फ्लोअरला अँगल मस्त घेणार एकदम प्रॉपर, आणि तिथून आपण व्ह्यू दाखवणार. तुमच्या इथे आलो, पाहुणा आलोय. हा हो, तुम्ही आलो मी अँगल घेण्यासाठी तुमच्या इथे. बरी आहे ना? कार्यक्रम समाप्त झालेला आहे. आता आपण चाललो फोर्थ हंडीसाठी. तर तुम्ही फोर्थ हंडीसाठी बघण्यासाठी चला माझ्यासोबत सोबत भाईंच्या इथे जायला लागेल बहुतेक, मला असं वाटतंय. तर चला पटापट पटापट जाऊ भाईंच्या इथे.
नमितला घे सांग तू. शिवण्या बा बाहेर कॅमेरा कादवा दादाच्या पाठनं. थांब ना, मितला घे ना.
मी अंडी नंबर चार आहे. पटापट पटापट पब्लिक फोडण्याच्या
थांब.
पब्लिक पब्लिकचा उत्साह बघा किती आहे. घोडाला आरती पण नाही होऊन दिली. पितू दोनशेच्या स्पीडला. पितू पिसालाय, पितू पिसालाय, पितू पिसालाय, पितू दोनशे स्पीडला. पितू ऐकत नाही, पितू ऐकत नाही, पितू ऐकत नाही. पितूनी फोडली, फोडली पितूनी शेवटी. पितू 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 फक तुला बोलू आपण काय बोलतो भाई. पितू कसं वाटतं तुम्हाला अंडे फोडल्याबद्दल? बघू. सो फायनली चार नंबर अंडे फोडले. आता आपण मस्त जाणार, फोटो काढणार, फोटो क्लिक करणार आणि त्यानंतर आम्ही जाणार वरच्या अंडीवर. टोटल पाच अंडे आहेत, पाचव्या अंडीवर जाणार. चला बूम.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आई शपथ, अशा वाकडा आणि तिथे ना त्याला पोचलेला फायनली आतमध्ये पार्टनरशिप. प्रणय चढलेला आहे तीन तर चिमची घे ना पोऱ्या, काय तो पोऱ्या असं कसं आमची व्हिडिओ काय नाही तिकडेच काढतो. एवढं लेडीज बघायला असं दाखवतो. एकामेकाला फोडून नाही देत, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो मोठा. हे बघा.
यांच्या हंडी नाही हेच फोडणार. बापू या पुढे माझं व्हिडिओ टाकेन. फायनली फुगं पण पडलेले आहेत. फायनली हंडी फुटली.